नमस्कार, राज्य सरकार या चॅनलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अंगणवाडी कर्मचारी अखेर महत्त्वपूर्ण निर्णय.
महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचा सध्याचा डिसेंबर महिन्याचा मानधनाचा प्रश्न मिटला असून लवकरच मानधनासोबत त्यांना प्रोत्साहन भत्त्याचे वाटप करण्यात येणार आहे. राज्य शासनाने अत्यंत गाजलेल्या लाडकी बहीण योजनेचे सर्व अंगणवाडी सेविकांना अतिशय बहुमूल्य भूमिका बजावली होती. सध्याची दोन हजार चोवीस हे कॅलेंडर वर्ष संपण्यासाठी अवघे चारच दिवस शिल्लक असून राज्य सरकारचा महिला व बाल विकास विभागाच्या अंगणवाडी मदतनीस यांना महिन्याचे मानधन तसेच प्रोत्साहन वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे आहे यामुळे सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी नव्या वर्षाची सुरुवात निश्चितच अतिशय आनंद देणारी आहे. शासनाद्वारे वितरित करण्यात आलेल्या या निधीमध्ये पोषण आहाराविषयी खर्चाचा देखील समावेश करण्यात आला आहे. आयुक्त एकात्मिका बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ असलेली एकात्मिका बाल विकास सेवा योजना ही केंद्र सरकार पुरस्कृत योजना राबवण्यात येत आहे.
धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.